hindi malika सृष्टी गाजवल्यानंतर तब्बल आठ वर्षांनी अभिनेत्रीचे मराठी सृष्टीत कमबॅक. बरेचसे मराठी कलाकार हे हिंदी सृष्टी गाजवताना पाहायला मिळतात. hindi malika सृष्टीत त्यांना एक वेगळी ओळख मिळालेली असते, पण आपल्या मातृभाषेतसुद्धा या कलाकारांची काम करण्याची मनापासून तयारी असते. मात्र केवळ तशी संधी मिळत नसल्याने त्यांचे काम राहते. अशाच एक hindi malika सृष्टी गाजवणाऱ्या shubhangi latkar तब्बल आठ वर्षानंतर मराठी मालिका सृष्टीकडे वळत आहेत. स्टार प्रवाहावरील लवकरच सुरू होत असलेल्या मन धागा धागा जोडते नवा या मालिकेतून shubhangi latkar बऱ्याच प्रतीक्षेनंतर कमबॅक करत आहेत. मालिकेत नायकाच्या आईची भूमिका त्या साकारत आहेत. shubhangi latkar गेल्या अनेक वर्षांपासून मराठी चित्रपटसृष्टीत कार्यरत होत्या. नाट्यस्पर्धा, एकांकिकेमधून त्यांनी उत्कृष्ट अभिनयाची पारितोषिकं पटकावली होती. दोन हजार दहा साली गंगा की धीजमधून त्यांनी hindi malika विश्वात पदार्पण केलं होतं. नंतर टी व्ही नाटक दो दिल बंधे एक डोरीसे मध्ये लताची भूमिका केली. या भूमिकेसाठी फेवरेट सासू म्हणून झी रिश्ते पुरस्कार त्यांनी पटकावला होता. इश्क का रंग सफेद, पुकार, संयुक्त, बारिश अशा अनेक टी व्ही मालिकांमध्ये त्यांनी महत्त्वपूर्ण भूमिका साकारल्या आहेत. shubhangi latkar यांचा जन्म तेरा मे एकोणीसशे बहात्तर रोजी मुंबई येथे झाला. त्या पूर्वाश्रमीच्या शुभांगी फावडे म्हणून नाटकातून काम करत असत. त्यांचे लग्न सुप्रसिद्ध पत्रकार आणि सकाळचे संपादक संजीव लाटकर यांच्याशी झाले. त्यांना असीम आणि यशोदा ही दोन अपत्य आहेत. मन धागा धागा जोडते नवा या मालिकेतून पुनरागमन झाल्याने आपल्या भूमिकेबाबत त्या खूपच उत्सुक आहेत. मराठी रंगभूमीपासून आपल्या अभिनयाची कारकीर्द सुरू करणाऱ्या शुभांगी यांनी आकाश झेप, क्षितिज, तू भेटशी नव्याने, लेक लाडकी या घरची, कुणी घर देता का घर, दम असेल तर, dharmvir अशा चित्रपट मालिकेतून काम केलं आहे. मराठीत काम केलं की माहेरी आल्याचा फील येत असतो. हिंदीमध्ये असं होत नाही, पण मराठीत एक आपलेपणा असतो, तो इथे आल्यावर लगेचच जाणवतो. माझी मालिकेसाठी निवड झाली तेव्हा स्टार प्रवाहाची मालिका आहे म्हटल्यावर मी खूपच उत्सुक झाले होते. माझ्या सासूबाईंना देखील मराठी मालिका बघायला आवडतात. माझ्या आईची इच्छा होती की मी मराठी मालिकांमधून काम करावं. आईच्या निधनानंतर मी गोठ या मालिकेतून तिची ही इच्छा पूर्ण केली. मालिकेतील कलाकार खूप सपोर्टिव्ह आहेत आणि एकमेकांशी आमचं छान बॉन्डिंग जुळून आलं आहे.